तुमच्याच राशीमध्ये मित्रांनो ही शुक्र हर्षल युती तयार झालेली आहे आणि पुढील पंचवीस दिवस याचा प्रभाव असेल. या राशीचे जातक स्वभावतः स्थैर्यप्रिय, चिकाटीचे आणि अत्यंत संयमी असतात. एखादा निर्णय घेतला की तो बदलण्यात त्यांना वेळ लागतो, कारण ते कोणत्याही गोष्टीचा खोलवर विचार करूनच त्याचा स्वीकार करतात. त्यांचं व्यक्तिमत्व मित्रांनो एक प्रकारचं शांत, स्थिर आणि आत्मविश्वासपूर्ण ठसा असतो. सौंदर्य, कला, संगीत, निसर्ग आणि आरामदायक जीवनशैली यांच्याशी त्यांचं विशेष आकर्षण असतं. कारण या राशीचा स्वामी शुक्र आहे, त्यामुळेच ते अनेकदा कलात्मक विषयामध्ये आवड दाखवतात, यशस्वी होतात आणि ते सौंदर्यप्रेमी पण असतात. वृषभ राशीसाठी मित्रांनो ही जी शुक्र हर्षल युती झालेली आहे ना, ही त्यांच्याच राशीमध्ये असल्यामुळे वेगळाच प्रभाव त्यांच्या राशीवरती तयार करेल. म्हणजेच स्वतःचा स्वभाव असेल, शरीर असेल, दृष्टिकोन, दिसणं आणि जगात कसं वावरतो हे सगळं या काळात बदलायला सुरुवात होते. हे बदल सौंदर्यपूर्ण, सर्जनशील. काही आपण याचं व्यावहारिक उदाहरणांसह महत्त्व समजून घेऊया. त्याचा तुम्हाला पुढील पंचवीस दिवस वापर होईल. स्वतःला मित्रांनो कसं होतं, लुक आणि पर्सनॅलिटीमध्ये थोडासा बदल आणावा असं एक फिलिंग येण्यासाठी, भावना येण्यासारखी सुरुवात होते. म्हणजे उदाहरण अर्थ काय होतो की साधारणपणे एकाच पद्धतीने राहणारा किंवा गडद रंगाचे कपडे घालणारा व्यक्ती जो आहे ना, तो अचानक वेगळीच हेअरस्टाईल करून रंगीत कपडे घालून स्वतः नवा आत्मविश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न करतो आणि तसा तो व्यक्तींसमोर प्रकट होण्याचाही प्रयत्न करत असतो. हा शुक्र हर्षलचा प्रभाव आहे. तो व्यक्तीला अधिक आकर्षक, प्रयोगशील आणि स्वतःच्या असण्यावरती प्रेम करणारा बनवतो. म्हणून तर वृषभ राशीला जो मागील तीन साडेतीन चार महिने त्रास झालेला आहे ना, आणि आता सुद्धा मंगळाचं गोचर थोडं अडचणीचं असलं तरी शुक्र हर्षल युती आहे ना, ही मलमपट्टी करणारी आहे तुमच्या त्रासावरती. थोडं मनामध्ये सकारात्मकता आणू देईल बरं का. याचबरोबर तुम्ही पूर्वी केलेले काही प्रोजेक्ट्स असतील, ब्लॉग्स असतील, यूट्यूब चॅनल असेल किंवा काही कुठेतरी प्रोजेक्ट तुमचा अडकलेला असतो ना, तो अचानकपणे त्यातून काहीतरी मार्ग सापडतो, त्याला कुठेतरी चालना मिळते. अचानक एखादी रात्र अशी जाते की तुम्ही चार पाच तास बसून नवीन काम करायला सुरुवात करता बरं का. एक नवीन तुमच्या करिअरबद्दल विचार करायला सुरुवात करता आणि त्यातून तुम्हाला मार्ग सापडतो. हर्षलचा स्वभावच आहे, अडकलेल्या गोष्टींमधून अचानक काहीतरी मार्ग दाखवतो. हर्षल हा कल्पनांचा स्फोट करतो, तर शुक्र त्या कल्पनांना सौंदर्य आणि लोकप्रियता मिळवून देत असतो.
म्हणून लोकांचा तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो बरं का. उदाहरण काय म्हणजे तुम्ही कुठल्याही एखाद्या ग्रुपमध्ये फारसे बोलत नसेल, पण ह्या काळात तुमचं आत्मभान इतकं वाढतं की तुम्ही मुद्देसूद, आकर्षक आणि समजूतदारपणे बोलू लागता. लोक विचार करतात, हा किंवा ही एवढा सहजपणे कसा बोलतोय किंवा बोलतीये, का हे आधी नाही दिसलं तुमचं. हा एक वेगळाच प्रभाव समाजामध्ये पडत जातो तुमच्याबद्दल. हा तुम्ही नव्याने स्वतःला उलगडत असल्याचा परिणाम असतो. आणि ह्याला थोडा स्पाईक देणारे जे ग्रह आहेत ते शुक्र आणि हर्षल आहेत. काही जण व्यवसाय करतात, फॅशन असेल, मेक ओव्हर असेल किंवा काही जणांना पर्सनल ब्रँडिंगमध्ये पण इंटरेस्ट असतो. म्हणजे तुम्ही एखाद्या फॅशन ब्रँडमध्ये, सौंदर्य क्षेत्रात किंवा सोशल मीडियावर जर काम करत असाल ना, तर ह्या काळात तुम्ही नवीन अंदाज लावताल. जसे की डिझाईन असेल, काही युनिक रील्स फॉर्मॅट असतील, लोकांना आवड असते रील पण करण्याची. एखादा वेगळाच कंटेंट टॉपिक असेल जो अनेक लोकांवरती प्रभाव टाकू शकतो, तशासुद्धा गोष्टी तुमच्या बाबतीत घडू शकतात. शुक्र सौंदर्याचं प्रतीक आहे आणि हर्षल नाविन्याचं. दोघे मिळून स्वतःचा ब्रँड तयार करतात. म्हणून हे फॅशन डिझाईन वगैरे ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या ना, तशा प्रकारच्या व्यवसाय करणाऱ्यांना हा काळ पंचवीस दिवसाचा चांगला आहे. अचानक आत्मविश्वासच वाढवून देतो. पूर्वी तुम्ही स्टेजवर बोलायला थोडं घाबरत होता, पण ही या युतीच्या काळात तुम्हाला एक संधीच मिळते. तुमच्या महाविद्यालयामधील काही कार्यक्रम असतील, प्रेझेंटेशन असतील, ग्रुपमध्ये मीटिंग्ज असतील, ऑफिसमध्ये प्रेझेंटेशन असेल किंवा काही लाईव्ह प्रोग्रॅम असतील, तुम्ही ते ठीकपणे करू शकता आणि तुम्ही तिथे चमकताल. तुमचा आत्मविश्वास लोकांना प्रभाव देणारा असेल आणि हाच आत्मविश्वास हर्षल देतो आणि त्याला आकर्षणाचा एक स्पर्श, सौंदर्य स्पर्श म्हणजेच शुक्र असतो. थोडी सावधगिरी बाळगली पाहिजे, जे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो. अति आत्मविश्वासात घेतलेले इम्पल्सिव्ह निर्णय असतात, म्हणजे ज्याच्यामध्ये तुमचं नुकसान होऊ शकतं, भावनेच्या भरात घेतलेले असतात, ते विचारपूर्वक घ्या बरं का, किंवा मार्गदर्शन घ्या एका अनुभवी व्यक्तीचं. एकटेपणाची गरज तुम्हाला वाटेल, पण स्वतःपासून फार दूर जाऊ नका, एकट्याच विश्वातमध्ये राहू नका, कारण हर्षल व्यक्तीला थोडंसं एक स्वतःच्या अंतर्मनात मग्न ठेवायला भाग पडतो.
ह्या अशा स्थितीशी निगडीमध्ये एक बृहत पराशरी होराशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की लग्ने शुक्रो यदि हर्षलयुक्तः, म्हणजेच तुमच्याच राशीमध्ये जर शुक्र हर्षल युतीमध्ये असेल ना, स्फूर्तिदायक सौंदर्यवर्धक चमत्कृती ही दृष्टीं जनयेत सदा आत्मबलम युक्त बुद्धिं च वहती. हा श्लोक असा सांगतो ना की जेव्हा शुक्र स्वतःच्या राशीत त्याच्याच राशीमध्ये तो हर्षल बरोबर असतो ना, म्हणजे प्रथम भावात असतो ना, तेव्हा तो व्यक्तीला चैतन्य, सौंदर्य, सर्जनशीलता आणि आत्मविश्वास देतो, जे तुमच्या बाबतीत पुढे पंचवीस दिवस घडणारच आहे. जो दुसऱ्याचं लक्ष वेधतो आणि स्वतःची ओळख बनवतो अशी वृषभ राशीबरोबर अवस्था होईल बरं का. म्हणून मित्रांनो, वृषभ राशीसाठी निष्कर्ष काय आहे ना, हा काळ म्हणजे ग्लो अप आहे, ब्राईट अप. फक्त चेहऱ्यावरचा नव्हे तर विचारांमध्ये, स्टाईलमध्ये आणि व्यक्तिमत्वात सुद्धा तुम्ही स्वतःच्या आयुष्याची नवीन परिभाषा तयार करताल. म्हणूनच मित्रांनो, हा काळ म्हणजे मी जसं म्हणलं की जुनी आवृत्ती विसरून, म्हणजे जुने प्रसंग विसरून स्वतःचंच नवीन व्हिजन तयार करण्याची एक सुवर्ण संधी आहे. स्वतःचा नवीन दृष्टिकोन तयार करण्याचा मार्ग तुम्हाला हे शुक्र हर्षल देतील. मित्रांनो, अजून एक गोष्ट मला जाता जाता आग्रहाने सांगू वाटते. बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात, मी वाचतो आणि त्यातून मी कधी कधी प्रयत्न करेन तुमच्या त्याला प्रतिक्रिया देण्याच्या. राशी भविष्यातून मित्रांनो तुम्हाला पन्नास ते साठ टक्के अंदाज येऊ शकतो. आयुष्यात घडणाऱ्या घटनांची एक नक्षी कशी असेल ती तुम्हाला कळू शकते. म्हणून तर प्रत्येकाच्या वैयक्तिक पत्रिकेचे एक वेगवेगळं महत्त्व आहे. प्रत्येक जण इथं वेगळं नशीब घेऊन आलेलं आहे. काही जणांच्या आयुष्यात त्याच घटना घडतात पण त्याचं स्वरूप वेगळं असतं. म्हणून इथं जेव्हा आम्ही राशी भविष्याचं विश्लेषण करतो ना, तेव्हा सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून ते आम्हाला सगळ्यांसमोर सांगावं लागत असतं. Prasad Kulkarni, पंढरपूर. श्रीराम.